नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कुळ आणि मूळ या आपल्या छत्तीस भागांच्या मालिकेतील आजचा आपला पस्तीसावा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत कुळ भाट म्हणजे नेमकं काय. भाट ही संकल्पना आपल्याला सर्वांना थोडीफार माहीत असते की पूर्वीच्या काळी आपल्या गावी येऊन आपल्या पूर्वजांची माहिती लिहून ठेवणारी व्यक्ती म्हणजे भाट. पण या भाट या समाजाकडे कोणत्या प्रकारची आपल्या कुटुंबाची माहिती असते, कोणत्या प्रकारची माहिती आपल्याला मिळते आणि कुठली माहिती आपली फसगत करू शकते याचं आपल्याला ज्ञान नसतं. सध्याच्या काळामध्ये सरकारने पण ज्या भाटांकडे नोंदी आहेत त्या नोंदींना इतिहास म्हणून मान्यता दिलेली आहे. चांगली गोष्ट आहे, काही हरकत नाही आहे त्याच्यामध्ये, सरकारने मान्यता दिली आहे, परंतु आपल्याला तपासून घेणं गरजेचं आहे दरवेळेला. म्हणून या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की कुळभाट म्हणजे नेमकं काय आणि कोणत्या प्रकारच्या नोंदी त्यांच्याकडे आपल्याला मिळू शकतात. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar, आपण पाहतात किमंतू लाईव्ह. कुळभाट म्हणजे आपल्या कुळाची वंशावळ, कुळातील नातेसंबंध यांची पिढ्यानुपिढ्या माहिती व नोंद ठेवणारी व्यक्ती. भाट वर्षातून एकदा गावाला व घराला भेट देऊन जन्म, मृत्यू, लग्न यांची नोंद करून ठेवत असतात. त्या बदल्यात त्यांना गायी, तांब्याची भांडी, जमिनीचा तुकडा, धान्य किंवा एखादं नाणं दान दिलं जात असेल आणि प्रत्येक कुळाचा वेगळा भाट असेल अशी माहिती आपल्याला मिळते. ही माहिती कुठे मिळते आपल्याला? तर आत्ताच्या काळामध्ये कुळवृत्तांत जर तुम्ही काढायला गेला तर त्याच्यामध्ये कुळगुरू तुमचा कोण आहे, याच्याबरोबरच कुळभाट तुमचा कोण आहे हे लिहिण्यासाठी एक कॉलम वेगळा बनवलेला आपल्याला दिसून येतो. जर तुम्ही जुन्या काळामध्ये गेला शंभर दोनशे वर्ष पूर्वी किंवा एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधी पण, तर तुमच्याही लक्षात येईल की त्यावेळेला जे कुळवृत्तांत काढले किंवा लिहिले गेले होते त्याच्यामध्ये कुळभाट हे कुठंच नव्हतं. त्याचं कारण काय आहे की कुळभाट ही एक नवीन जे आता पद निर्माण केलेलं आहे ते नवीन पद जुन्या काळामध्ये अस्तित्वातच नव्हतं. कुळगुरू हे पद होतं, कुळगुरू ही संज्ञा होती, कुळगुरूचं वेगळं महत्त्व होतं. कुळगुरू म्हणजे काय याच्यावर आपण एक स्वतंत्र व्हिडिओ बनवला आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल इथे आपण आता जास्त चर्चा करणार नाही. पण कुळभाट नावाची गोष्ट कुळवृत्तांतामध्ये लिहिण्यासाठी कोणती सोय नव्हती किंवा गरज नव्हती किंवा कोणाला ते लिहावं असं पण वाटलं नाही. मग आत्ताच लोक स्वतःचा कुळभाटाची नोंद कुळवृत्तांतामध्ये का करतायत?
लोक करत नाही आहेत. जे लोक कुळवृत्तांत बनवून देत आहेत ते त्यांना तसं सुचवत आहेत की तुम्ही तुमचा कुळभाट कोण आहे ते त्याच्यामध्ये लिहा, नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला शोधून देऊ, त्याच्या बदल्यामध्ये काहीतरी पैसे तुमच्याकडून ते घेतील. पण कुळभाट जो आहे तो कुळभाट कुलवृत्तांतात लिहिला काय आणि नाही लिहिला काय, त्याने काय फरक पडणार? सगळ्यात पहिली गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की कुलवृत्तांतामध्ये कुळभाट लिहिण्यासाठी तुमच्याकडे कुळभाट असला पाहिजे. आधी कुळभाट असला पाहिजे म्हणजे तुमच्या कुळाची माहिती लिहून ठेवणारा भाट समाजातील कोणीतरी व्यक्ती असली पाहिजे. त्याचं कारण हे आहे की महाराष्ट्रामध्ये पण आपण पाहतो की भाट समाज महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये जात नाही, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जात नाही. काही ठराविक जिल्हे आहेत तिथेच भाट समाजातले लोक आपल्याला पिढ्यानुपिढ्या येताना आणि त्या जिल्ह्यातल्या गावातल्या काही ठराविक नोंदी करताना दिसतात. मग महाराष्ट्रातल्या उरलेले जिल्हे आणि उरलेल्या लोकांनी कुळभाट कुठून आणावं, कारण तिकडे तर कोणी भाट आलेलाच नाही. पण आपल्या सर्वांना एवढी इच्छा असते आपला इतिहास जाणून घेण्याची, तो आपल्याला सरकार दरबारी दिसत नाही किंवा सरकार दरबारी आपल्याला शोधता येत नाही. ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये जे पुरावे भेटलेले असतात ते पुरावे आपल्याला मान्य नसतात. म्हणून आपल्याला कुठला ना कुठला तरी कुळभाट शोधायचा असतो की जो मला माझ्या मनासारखा इतिहास सांगेल. मग हा शोध घेता घेता कित्येक महाराष्ट्रातले लोक गुजरात, राजस्थान, हरियाणा, कित्येक लोक कर्नाटकामध्ये जाऊन पण पोहोचतात. तिकडे कोणी भाट आहे का जो मला माझा इतिहास सांगेल? त्याच्यामध्ये बऱ्याचदा माझ्यासारख्या इतिहासकाराला असे अनुभव येतात की काही लोक असतात जे नेहमी विचारतात की सर माझ्या कुळाचा इतिहास सांगा. आपण शोधायचा प्रयत्न करतो शास्त्रीय पद्धतीने, कागदपत्रांच्या आधारे, पुराव्यांच्या आधारे, सापडत नाही. मग समोरची व्यक्तीमध्ये नाही तो अमुक अमुक भाट आहे, तो अमुक अमुक राहत होता, तिथे आम्ही गेलो होतो, त्याच्याकडे आमचं नाव नोंद आहे. ठीक आहे, नाव नोंद आहे, चांगली गोष्ट आहे, कुठेतरी तरी आपल्या पूर्वजांचं नाव आहे, वंशावळी सापडली, याच्यात वाईट काय, चांगली गोष्ट आहे. पण ते सिद्ध कसं करणार? विषय हा आहे की सरकारने जरी मान्यता दिली असेल तरी भाट समाजाकडे असलेल्या सगळ्याच्या सगळ्या नोंदी शास्त्रीयदृष्ट्या जर आपण सिद्ध करायच्या म्हणल्या तर अडचण येते. त्याचं कारण असं आहे की किमान नऊ पिढ्या मागची तरी वंशावळ आपली शास्त्रीय पद्धतीने निघू शकते जर कागदपत्र उपलब्ध असतील तर. तर नऊ पिढ्या मागची जी मला सरकार दरबारी कागदपत्र उपलब्ध आहेत, त्यानंतर माझे ऐतिहासिक कागदपत्र उपलब्ध आहेत, वेगवेगळ्या इतिहास मंडळामध्ये माझ्या पूर्वजांची काही पत्र आहेत, बाकीच्या गोष्टी आहेत, त्या नोंदी आणि भाट समाजाकडे असणाऱ्या नोंदी या जुळल्या पाहिजेत ना. ते जुळत नाहीत बऱ्याचदा. ते जुळत नाहीत त्याची कारणं काय आहेत? तर त्याचं मुख्य कारण हे आहे की भाट समाज हा फक्त जन्म, मृत्यू आणि लग्न याची नोंद करत असे. एखाद्या कुटुंबामध्ये कोणाचा जन्म झाला, कोणाची मृत्यू झाली, कोणाचं लग्न झालं. पण एखाद्या कुटुंबामध्ये जमिनीचा वाद झाला असेल तर तो जमिनीचा वाद कसा मिटला, कोणाच्या वाट्याला किती जमीन आली, दोन घरातल्या घराण्यातल्या दोन मोठ्या माणसांमध्ये किंवा दोन मोठ्या गटांमध्ये मारामारी झाली, त्यात किती माणसं मेली, ते काय झालं, ते आपल्याला भाटांच्या रेकॉर्डमध्ये सापडतं.
दुसरी गोष्ट की एखादा माणूस परागंदा झालेला असेल, दुष्काळ पडला, परचक्र आलं, माणसं पूर्वीच्या काळामध्ये दुष्काळाच्या भीतीने गाव सोडून जात असत, ती गायबच होत असत, नंतर ती भेटतच नसत कुठे गेली. काही लोकांना पकडून नेलं जात असे, गुलाम बनवलं जात असे. काही लोक स्वतःलाच गुलाम म्हणून विकत असत, बायका मुलांना पण गुलाम म्हणून विकत असत की दोन घास खातील तरी म्हणून. अशी बिकट परिस्थिती होती. त्यानंतर कित्येक वेळेला राजाच्या आज्ञेने लोक आपला मुलूकच सोडून जात असत. म्हणजे एखाद्या माणसाला जर राजाने आज्ञा केली तर तो महाराष्ट्रातून उत्तराखंडमध्ये जाऊन स्थायिक होत असे, तिथे राजाच्या आज्ञेने कुठल्या तरी पदावर काम करण्यासाठी. तर त्याचं रेकॉर्ड आणि त्याच्या पुढच्या पिढ्यांचा रेकॉर्ड सापडावं कसं काय? तशा भरपूर अडचणी आहेत ज्याच्यामुळे भाट समाजातल्या ज्या नोंदी आहेत त्या मूळ नोंदीशी जुळायला समस्या निर्माण होते. अजून एक पुढचा मुद्दा आहे की ज्या काही नोंदी असतात त्या भाट समाजाने त्यांना ज्या सांगितल्या जातात किंवा ज्या दिसतात त्या नोंदवल्या असतात. बऱ्याचदा काही नोंदी फसव्या पण असतात ज्या लक्षात येत नाहीत. काही वेळेला चुकीची माहिती पण भाट समाजाला दिलेली असू शकते. काही वेळेला असं पण आढळून येतं की आपण म्हणतो की मी सांगतो ती माहिती लिहा, लिहायला काय समस्या आहे, मला पैसे मिळत आहेत, मला चार पैसे मिळत आहेत, त्याच्या जागी दहा पैसे मिळाले, तर काही ठिकाणी त्या नोंदी अशा प्रकारे पण केलेल्या आढळून येतात. मी सर्व भाट समाजावर आरोप नाही करत आहे. भाट म्हणजे काय किंवा भाट समाजाचा इतिहास सांगणारी एक वेगळी मालिका आपण बनवणारच आहे वेगळी, त्यामध्ये आपण याच्याबद्दल डिटेलमध्ये बोलूयात. परंतु नोंदींमध्ये गफलत का होते ते आपण समजून घ्यायचा प्रयत्न करतोय की जे दिसतं ते तो भाट लिहितोय किंवा त्याला जे सांगितलं जातं ते तो लिहितोय. त्याला दिसलं ते चुकीचं असेल किंवा त्याला जे सांगितलं गेलं ते चुकीचं असेल तर तो ती व्हेरीफाय करत बसणार नाही किंवा सांग चौकशी करत बसणार नाही की समोर माणूस सांगतो ते चूक का बरोबर. एखादा माणूस अगदी भाट समाजातला फारच हुशार असेल, जिज्ञासू असेल, त्याला जाणून घ्याय त्याला जर कळलं की हा माणूस काहीतरी खोटं नाटं सांगतो, मग तो खोटं नाटं सांगतो हे जरी कळलं तरी त्याच्याकडे अधिकार नाही की त्याला खोटं पाडायचं. तुम्ही गावच्या पाटलाच्या घरामध्ये गेलाय आणि गावचा पाटील तुम्हाला सांगतो की माझा भाऊ परागंदा झालाय, तर तुम्हाला परागंदा झालाय हे लिहिण्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही हे नाही म्हणू शकत की तुम्ही भावाचा खून केलाय. उदाहरणादाखल म्हणजे भाट समाजाला हा अधिकार कधीच नव्हता की त्यांना जी माहिती मिळते ती माहितीला ऑब्जेक्शन घेऊ शकते. त्याच्यामुळं बऱ्याचशा गोष्टी काय असतात की भाट समाजाकडे आढळणाऱ्या गोष्टी आणि आपल्या कागदोपत्री आढळणाऱ्या गोष्टी याच्यामध्ये आपल्याला फरक दिसून येतो, विरोधाभास दिसून येतो. तर तो चेक करणं गरजेचं आहे. मी हे नाही म्हणत आहे की भाट समाजावर विश्वास ठेवू नका किंवा त्यांच्याकडच्या नोंदीवर विश्वास ठेवू नका, परंतु आज आपण अशा काळामध्ये राहतो की जिथे आपल्याला एखादी गोष्ट सापडली इतिहासामधली तर ती व्हेरीफाय करण्यासाठी वेगवेगळी साधनं उपलब्ध आहेत. आपण जर व्हेरीफाय नाही केलं, आपण जर त्या गोष्टी तपासून नाही घेतल्या तर समोरचा माणूस घेणारच, त्याने नंतर उद्या आपलीच नाचक्की होते. बऱ्याचदा आपण काय करतो की मोठेपणासाठी भाट समाजाकडे ज्या नोंदी असतात त्यात आपल्या घराण्याचा काहीतरी मोठेपणा दिसत असतो, कुठल्या तरी वंशाशी आपला संबंध दिसत असतो, आपण लगेच मिरवायला लागतो त्या गोष्टी. उद्या एखादा इतिहासकार आला जो शास्त्रीय पुरावे घेऊन जर ती गोष्ट सिद्ध झाली की ते तसं नाहीच आहे, ती काही नोंदी चुकीच्या झाल्या होत्या, गैरसमजातून झाल्या होत्या किंवा त्यांना काही आधार सापडत नाही, आपण तोंडावर पडतो.
त्यामुळं आपण काय केली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. भाट समाज चुकीचं लिहितोय असं नाही, पण मगाशी मी म्हणलं तसं की त्यांना जे दिसतं ते लिहिणार, जे सांगितलं जातं ते लिहिणार. विचार का म्हणून विचारायचा त्यांना अधिकार नाही, असं का म्हणून किंवा काय झालं नक्की ते शोध करण्याचा त्यांना अधिकार नाही. त्यामुळे गडबड होते बऱ्याचदा. तर आपण याची काळजी घेतली पाहिजे. राहता राहिला विषय की कुळ भाट माझा मी कुळवृत्तांतात नोंदवावं नोंदवू नये. सापडला तर जरूर नोंदवा, त्याने काही नुकसान नाही, पण सापडला तर पाहिजे. जर नसेल तर मारून मुटकून कोणाला भाट करून नोंदवू नका. बऱ्याच लोकांचा आपल्याकडे आता प्रयत्न होताना दिसतात असे की ज्या पुष्कळ लोक आहेत आपले की ज्यांना स्वतःचा इतिहास स्वतःच घडवायचा असतो. इतिहास त्यांना प्राचीन काळामध्ये मिळत नाही, मागच्या काळामध्ये भूतकाळामध्ये स्वतःचा इतिहास सापडत नाही, स्वतःच्या घराण्याचा इतिहास सापडत नाही. तर स्वतःच स्वतःचा इतिहास घडवण्याचा एक सोपा मार्ग म्हणजे स्वतःच स्वतःचा एक भाट शोध. भाट शोधला की तुमचा इतिहास तुम्हाला निर्माण करता येईल. असे काही आपले मित्र आहेत जे माझ्या बघण्यामध्ये आहेत की जे स्वतःच स्वतःचा इतिहास लिहित आहेत. आपल्या आपण त्यांना काही बोलू नाही शकत लिहित आहेत ते, कारण त्यांनी आपल्याला विचारलं नाही तर आपण बोलू नये. जर लिहित असतील खोटा इतिहास तर उद्या कुठं ना कुठेतरी तो खोटा सिद्ध होणारच आहे, म्हणून आपण पण वाद घालत नाही त्याच्यामध्ये. पण विषय काय आहे की हा खोटा इतिहास लिहिण्यासाठी एक खोटा भाट उभा करणे ही फार सोपी गोष्ट आहे. त्याच्यामुळे खरोखर जर तुमचा कोणी कुळ भाट असेल, त्याच्याकडे कागदपत्र असतील, ती कागदपत्र व्हेरीफाय झालेली असतील तर लिहा तुम्ही तुमच्या कुळवृत्तांतामध्ये की ही व्यक्ती माझा कुळ भाट आहे. त्याचं कारण काय की उद्या एखादा इतिहासकार आला तर त्याला ते कोण कुळ भाट होता किंवा कोणाकडे ती कागदपत्र आहे ती समजायला मदत होईल. परंतु खोटा भाट क्रिएट करू नका, खोटा भाट निर्माण करू नका. ते पण तो उद्या एखादा इतिहासकार आला तर त्याला कळेल की हा खोटा भाट आहे, हा खरा भाट नाही, त्याच्याकडच्या नोंदी खऱ्या नाहीत. हे कोणीतरी आपण म्हणतो की फोर्जिंग, डॉक्युमेंट फोर्जिंग, कागदपत्र खोटी बनवण्यासाठी या व्यक्तीला निर्माण केलेलं आहे. भाट समाजातले जे आपले मित्र असतील त्यांना पण विनंती आहे, जे आहे तेच सांगा, जी नोंद आहे तीच सांगा. कोणी काय बोलतोय म्हणून किंवा कोणी चार पैसे जास्त दिले म्हणून वाढवून सांगू नका किंवा चुकीचं सांगू नका. आज आपण अशा काळामध्ये राहतो की जिथे सगळ्या गोष्टींची समीक्षा केली जाते. आज नाही उद्या परवा तेरवा जर खोटा असेल तर ते उघडकीला येणार शंभर टक्के, एखादा माणूस जर त्याच्यामध्ये खोलामध्ये उतरला तर. त्यामुळे एका भाट समाजातल्या व्यक्तीने जर खोटी माहिती सांगितली तर बाकीचे सगळे लोक खोटे ठरतात. म्हणजे आपण आपल्या समाजाचे पण एक प्रकारे काय करतोय की अवमूल्यन करतोय, फक्त आपल्या स्वतःच करत नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. समोरच्याने तुम्हाला पैसे दिले, किती दबाव टाकला, काही बोलला तरी पण त्या नोंदी ज्या आहेत तुमच्याकडे त्याच प्रामाणिकपणे सांगा वंश परंपरागत रीतीने. समोरचा माणूस पैसे देतोय म्हणून थोडंसं त्याच्या बाजूने नरो वा कुंजरो अशी भूमिका घेऊ नका.
ज्याच्यामुळे उद्या जाऊन पुढे आपल्या समाजाच्या प्रतिष्ठेला धक्का लागेल. तर हे झालं कुळ भाट म्हणजे काय, हे कुळ वृत्तांताला धरून आपला विषय होता की कुळ आणि मूळ म्हणजे काय, मालिकेचा विषय आहे. तर कुळ आणि मूळ आपल्याला शोधायचं असेल तर कुळ भाट आपल्याला उपयोगी पडू शकतात, परंतु ते कशा प्रकारे त्यांची व्यवस्थित आपण चिकित्सा केल्यानंतर त्यांच्याकडच्या माहितीची ती माहिती आपल्याला उपयोगी पडू शकते. म्हणून हा आपण विषय आता इथे थोडक्यामध्ये घेतला. बाकी भाट म्हणजे काय ही आपली मोठी एक मालिका येईलच, भाट समाजाचा संपूर्ण इतिहास सांगणारी, त्याच्यामध्ये आपण त्याच्याबद्दल विस्ताराने बोलूयात. आज आपण इथेच थांबूयात. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते मला आवर्जून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. या व्हिडिओच्या निमित्ताने आपण जर प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून आपल्याला अशा प्रकारची नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहता येतील. त्याचबरोबर हे जे व्हिडिओ असतात हे व्हिडिओ बनवण्यासाठी भरपूर संशोधन करावं लागतं, विचार करावा लागतो. पंधरा मिनिटाचा व्हिडिओ असेल तर कधी कधी पंधरा दिवस विचार करावा लागतो तो व्हिडिओमध्ये सत्य काय ते शोधून काढण्यासाठी. त्यामुळे आपल्याला नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपल्या चॅनेलचा उद्देश आपल्याला आवडला असेल, विचार पटत असतील, चॅनेलला मदत करण्याची इच्छा असेल तर गुगल पेच्या माध्यमातून, सुपर थँकच्या माध्यमातून किंवा मेंबरशिपच्या माध्यमातून आपण चॅनेलला मदत करू शकता. आपण केलेली छोटीशी मदत पण उद्या एखादा चांगला मोठा व्हिडिओ बनवण्यासाठी उपयोगी पडू शकते. इतिहासाचं, समाजाचं, धर्माचं आणि विज्ञानाचं हे असंच चिकित्सक विश्लेषण, तर्कशुद्ध विवेचन आणि वस्तुनिष्ठ मूल्यमापन पाहण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. उद्या भेटूयात आपण या मालिकेतल्या शेवटच्या व्हिडिओ शेवटच्या व्हिडिओ निशी. तो शेवटचा व्हिडिओ असणार आहे कुलवृत्तांत म्हणजे नेमकं काय. ही जेव्हा मालिका आपण बनवली त्यावेळेला पुष्कळ मित्रांचे प्रश्न यायला लागले हळूहळू मालिकेबद्दल, विषयाबद्दल. पुष्कळ मित्रांनी अशी विनंती केली की मुळामध्ये हा कुळवृत्तांत असतो काय, त्याचा आराखडा काय, त्या कुळवृत्तांतामध्ये काय लिहिलं जातं, कधी लिहिलं जातं आणि कुळवृत्तांतामध्ये मला सापडतं काय, त्या कुळवृत्तांताचा एखादा नमुना सापडला तर त्याच्याबद्दल माहिती सांगा. म्हणून शेवटचा छत्तीसावा व्हिडिओ आपण बोनस व्हिडिओ म्हणू शकतो या मालिकेतला, की आपण वेगळ्या स्वतंत्रपणे बनवतोय कुळवृत्तांत म्हणजे काय. भेटूयात उद्या या नवीन व्हिडिओनिशी. जय महाराष्ट्र, जगदंब.